सुंदरकांड पाळधी येथे ब्रह्मोत्सवाला सुरुवात. प्रयाग गौरवरत्न सन्मानित पंडित प्रेमप्रकाश दुबे यांनी संगीतमय सुंदरकांड केले सादर. बबलू दुग्गल यांच्या साई का दरबार या कार्यक्रमाचे आज आयोजन. जळगाव येथील पारधी या गावात असलेले साईबाबा मंदिर या मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त Brahmotsav या कार्यक्रमाला हनुमानाची भगवान श्रीरामप्रती असलेल्या संस्थेचे सुरेख वर्णन करीत प्रयाग गौरवरत्न सन्मानित पंडित प्रेमप्रकाश दुबे यांनी संगीतमय सुंदरकांडद्वारे Brahmotsav सोहळ्याचे पहिले पुष्प गुंफले. यावेळी मंत्री गिरीश महाजन यांनी साईबाबाची आरती करून दर्शन घेतले. तसेच सुनील झंवर यांचे चिरंजीव सूरज व सुरभी झंवर यांनी प्रतिमा पूजन करून प्रेमप्रकाश दुबे यांना फुलगुच्छा देऊन सत्कार केला. यावेळी या ब्रह्मोत्सवाच्या कार्यक्रमाला मंत्री गिरीश महाजन यांनी शुभेच्छा दिल्या.
<clears throat> सालाबादाप्रमाणे याही वर्षी 3 दिवस Brahmotsav म्हणजे इथे जवळपास असं म्हणायला हरकत नाही की प्रति शिर्डी हे देवस्थान या ठिकाणचं अतिशय प्रसिद्ध आहे. जळगावमधून या 3 दिवस हजाराने लाखोच्या संख्येमध्ये भाविक या ठिकाणी येत असतात आणि अतिशय मनोभावे या ठिकाणी श्रद्धाळू या ठिकाणी येतात. इथे मग भजनांचा कार्यक्रम आहे, इथे मोठा अन्नदानाचा कार्यक्रम आहे, इथे गोशाळा आहे आणि सतत निरंतर हे काम वर्षभर या ठिकाणी सुरू असतं आणि त्यामुळे एक आगळावेगळा असा एक उत्सव महोत्सव जळगाव जिल्ह्यामध्ये साईबाबाच्या मंदिराच्या निमित्ताने या उत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी साजरा होत असतो आणि म्हणून या निमित्ताने मी सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
तसेच या ठिकाणी दर्शनास येणारे साई भक्तांनी आपले मत व्यक्त केले. Spot News Maharashtra, Jalgaon.
यहाँ 24, 25, 26 को बहुत बड़ा प्रोग्राम रहता। 24 को सुंदरकांड रहता, 25 को गायक का प्रोग्राम रहता, 26 को भंडारा रहता। भंडारे में कम से कम 1.5 लाख पब्लिक रहती और बहुत श्रद्धा से खाना बहुत प्रसाद पाते हैं लोग।
भाविक भक्त कहाँ कहाँ से आते हैं यहाँ पे?
भक्त तो बहुत गाँव गाँव से आते, दूर दूर से आते। धुलिया हो गया, नासिक हो गया, जामनेर हो गया, भुसावल हो गया।
इन 3 दिनों में कैसी पूजा की रचना रहती है?
पूजा सुबह रहती है, काकड़ आरती रहती 5 बजे, फिर श्रृंगार आरती रहती 7 बजे, 4 बजे खुलता, 12 से 4 तक मंदिर बंद रहता है और 4 से 10 बजे तक खुला रहता है और शाम को 7 बजे आरती रहती, शयन आरती 10 बजे।
मोस्टली दरवर्षी ब्रह्मोत्सवाला येते आणि नवीन वर्ष चांगलं सुखाचं जावं आणि मागचं वर्ष गेल्यानंतर नवीन वर्ष माझं सुखाचं जावं म्हणून त्या ब्रह्मोत्सवात येते. इकडे येऊन फार ऊर्जा मिळते, फार बरं वाटतं जाऊन, असं एकदम आनंदात जातो दिवस. इथले दिवस पण आनंदात जातात, पुढचं वर्ष पण माझं आनंदात जातं आणि ही ऊर्जा वर्षभर सांभाळून ठेवावी.
श्री साई मंदिर पाळधी येथे 21व्या वर्धापन दिनानिमित्त 3 दिवसीय ब्रह्मोत्सवाचे आयोजन. रविवार दिनांक 24 डिसेंबर 2023 रोजी संध्याकाळी 6 वाजता श्री पंडित प्रेमप्रकाशजी दुबे यांचा संगीतमय सुंदरकांड. सोमवार दिनांक 25 डिसेंबर 2023 रोजी संध्याकाळी 6 वाजता प्लेबॅक सिंगर श्री बबलूजी दुग्गल यांचा भजन संध्या एक श्याम साई के नाम. मंगळवार दिनांक 26 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 9 ते 12 महाभिषेक, संध्याकाळी 4 वाजेपासून महाप्रसाद. विनीत देवकीनंदन झवर, सुनील झवर, श्री साई मंदिर पाळधी.